हा, नमस्कार, बोला.
नमस्कार. दादा, जे सकाळी तुम्ही समजा आज एक आपल्या गावामध्ये समजा तुमच्या गेवराई पायगावमध्ये जे आंदोलन केलं दफड्यावरून एक जनजागृती कर्जमाफीसाठी केलेली आहे.
हं.
तसं दादा त्याच्या माध्यमातून नेमकं तुमचं काय आव्हान राहील शेतकरी बांधवांना, कारण की आता जे अजित पवारांनी विधान केलेलं आहे की समज
नाही नाही नाही, ही जनजागृती कर्जमाफीची साठी नाहीये. ही जनजागृती जी आहे शेतकऱ्यांना हुशार होण्यासाठीची आहे.
हो हो हो.
कारण की एक वर्ष दोन वर्षापूर्वीच इलेक्शन मध्ये आम्ही कर्जमाफी करू, सातबारा कोरा करू, अशा एक ना अनेक घोषणा अजित पवारांनी दिल्या.
हो, स्वतः.
मुख्यमंत्र्यांनी स्वतः फडणवीस साहेबांनी दिल्या.
हो हो.
आणि आता कर्ज माफ करायची वेळ आली तर कर्ज भरून टाका म्हणे. लाज वाटत नाही या लोकांना असं बोलायला.
हो दादा, आणि 31 मार्च पर्यंत त्यांनी सांगितलं रिटर्न करा म्हणून, कर्जमाफी जाऊन ते.
हम्म. तेच ना, तेच ना, यांच्या बापाची जागीर आहे ना, यांचा पगार वाढवून घ्यायचा आणि शेतकऱ्यांना कर्ज भरायला लावायचे.
हो हो हो. हो आता.
शेतकऱ्यांसाठी काही करायचं नाही. शासकीय यंत्रणा इलेक्शनसाठी वापरायच्या, पूर्ण सरकार इलेक्शनसाठी वापरून घ्यायचं आणि स्वतःच्या पगार वाढवण्यासाठी जोर लावायचा.
हो हो हो. हो हो.
शेतकऱ्यांना कर्जमाफी नाही, पीक कर्ज नाही, काहीच नाही.
हो हो. आता 2 दिवसापूर्वी किंवा काल परवाची एक न्यूज होता आणि एक एक व्हिडिओ बघितला मी की एका शेतकऱ्याने कॉल रेकॉर्डिंग करून ठेवले, यांनी लिहून ठेवलं की मी कर्जबाजारीच्या पोटी आत्महत्या करणार आहे, असं त्यांनी लिहून ठेवले. कारण की ते लिहून अशा करता ठेवले की पवारांनी जे विधान केलं की कर्ज भरा आता बँकांना, त्याचं म्हणणं पडलं की एक तर शेतीमालाला भाव नाही, सर्व काही भाव रिटर्न आलेले.
नाही नाही, शेतकऱ्यांना मी तर म्हणतो आत्महत्या करण्यापेक्षा हे असे एक दोन चार तुम्ही संघ घेऊन जा. हे नेते तुम्ही मरणारच आहात ना. तुम्ही जर मरायला तयार आहे तर मग एक दोन चार घेऊन जा हे असे. म्हणजे असे खोटे आश्वासनं देणार नाही, खोटे भाषणं करणार नाही ना.
हो.
हे यांचा गुंडा राज चाललाय. सत्तेवर बसण्यासाठी काही पण खोटं बोलायचं, कोणाला पण दादागिरी दाखवून घोडे लावून काम करून घ्यायचं, हे लोकशाहीमध्ये जमत नाही ना.
स्वतः. हो, स्वतः मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं होतं दादा की प्रचारार्थ आता विधानसभेच्या वेळेस त्यांनी सांगितलं होतं सरकार बनल्याच्या नंतर सर्वात महत्त्वाचा निर्णय हाच घेऊ म्हणे आणि शेतकऱ्यांना
नाही नाही नाही, हा मुख्यमंत्री एक नंबरचा बोलबच्चन मुख्यमंत्री आहे दादा, तुम्हाला सांगतो मी. हा नुसतं भाषण करतो, अभ्यास करतो आणि एकही काम करत नाही हा मुख्यमंत्री. आणि सगळ्यात जास्त वाटोळं कोणाचं केलं असेल या मुख्यमंत्र्यांनी तर शेतकऱ्याचं केलं.
कर्ज. हो, नक्कीच नक्कीच.
मला सांगा तुम्ही, आज मार्केटमध्ये तरुणांना नोकरी नाहीये, बरोबर?
हो, नंबर एक.
धंदा टाकायला गेलं, धंदा एखादा चालत नाहीये.
हो हो.
शेतकरी पण खुश नाहीये. मग खुश कोण आहे? 372 लोक ज्यांच्याकडे 33% प्रॉपर्टी आहे देशाची, तेच खुश आहे.
हो हो. आणि आता
पण हे ऍक्टर लोक खुश आहे, हे परत क्रिकेटर लोक खुश आहे, एवढेच खुश आहे. हे ऍक्टर लोक गुटखा खा म्हणताय, क्रिकेटर लोक जुगार खेळा म्हणताय, याच्यावर बंदी नाही.
सर्व खुश आहे.
म्हणजे गावात माग पत्ते खेळत होतं तेव्हा पोलीस कारवाई करायची, तर हे ऑनलाईन पत्ते खेळायला परवानगी दिली.
हो हो.
मग कशी दिली?
ह्या ऑनलाईन पत्ते खेळायला ह्या हिरो लोकांकडनं, ऍक्टर लोकांकडनं, क्रिकेटरकडनं हे टॅक्स वसूल करताय.
हो, नक्कीच नक्कीच दादा. आणि
याच्यात शेतकऱ्याचे पोरं बरबाद होत आहे.
तुमचा एक व्हिडिओ मी फेसबुकला पण बघितला, आता सकाळीच अपलोड केला तुम्ही, ते पण सांगितलं की गरीब लोकांची यांनी काय 24% वाढ केली त्याच्यामध्ये 1 लाखाला.
नाही नाही नाही, यांनी यांचा पगार वाढवलाय दादा.
हो ना, हो ना.
नुसता पगार नाही वाढवला, मागच्या 2 वर्षापासून तो लागू केला.
हो हो.
म्हणजे यांची पेन्शन पण वाढवली, भत्ता पण वाढवला, पगार पण वाढवला. आणि आपल्याला औरंगजेबाची कबर काढा म्हणताय, ते रायगडावरचं कुत्रं काढा म्हणताय, परत ते त्या कामराला कामरा आम्हाला बोललं म्हणताय. आणि शेतकरीचे पोरं आपलं आपण आरक्षणासाठी आंदोलन केले, आरक्षण आपल्यासाठी महत्वाचं होतं.
हो, नक्कीच.
आणि जातीवाद हा दुसराच झाला ना, आपला वापर दुसऱ्याच ठिकाणी यांनी करून घेतला. आणि आता आपले आश्वासनं पूर्ण करण्याची वेळ आली तर आता म्हणते कर यांच्या बापाची जागीर आहे का, हे खोटं बोलतात.
खरं तर दादा, एकंदरीत राज्यातील शेतकऱ्यांना तुम्ही काय आवाहन करू शकता या तुमच्या माध्यमातून जे कर्जबाजारी खरोखर, कारण की शेतकऱ्याची मी बघितले पर्सनली खूप म्हणजे शेतकरी आता डिप्रेशनमध्ये, जे खरोखर कर्जबाजारी ज्यांच्यावर कर्ज आहे त्यांनी का आशा धरली होती की शासन काही ना की कर्ज आपलं माफ करेल अशा हिशोबाने.
शासनानं कर्जमाफी नाही केली ठीक आहे, पण शासनानं आपल्या पिकाला तर भाव द्यायला पाहिजे होता ना.
हो हो हो.
शासनानं पिकाला भाव द्यायला पाहिजे होता. कापसाला काय भाव होता यावर्षी, मकाला काय भाव होता?
7,000. हो हो हो.
यांच्या पगारी वाढवायला यांच्याकडे पैसे आहे, आणि यांना सभा घ्यायला पैसे, यांचे कार्यक्रम दौरे घ्यायला ताफा यांच्याकडे आहे.
हो हो शेतकरी.
यांच्या ताफ्यात 4-2 गाड्या कमी पडल्या की हे अधिकाऱ्यांना लावणार.
हो हो, नक्कीच नक्की.
आणि शेतकरी या देशाचं भवितव्य आहे. शेतकरी या देशामध्ये शेतकऱ्याशिवाय हा देश चालू शकत नाही.
हो हो.
जगाचा पोशिंदा शेतकरी आहे. आणि शेतकऱ्याला हे लोक आता शिकवणार आहे का कर्ज भरा आणि असं करा? मग कशाला घोषणा केली ती, मरायला घोषणा केली का इलेक्शन मध्ये सातबारा कोरा करू म्हणून?
खूप खर तर दादा तुमच्यासारखं नेतृत्व गावचं सरपंच नसून तुमच्या आवाज नाही की एक तर विधानसभेत नाही तर थेट संसदेत पाहिजेत, पण आपल्यांनीच गद्दारी केली दादा काही नाही की आता.
नाही ठीक आहे ना, आता आपली चुकी झाली राव. आपला एखादा माणूस जर तिथं गेला असताना दादा तुम्हाला सांगतो, इकडं ओरडून काही फायदा नाही हो.
हो नक्कीच.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गेले तिकडं देशाच्या संविधानात नाविलाजानं पूर्ण देशाला त्यांचं ऐकावं लागलं.
हो हो हो.
इकडं ओरडून काय फायदा आहे? 10 मीडिया तुमच्या बोकंडी घेऊन बसून काय फायदा आहे? तिथं संविधानात तिथं जा ना, त्या सभागृहात तुम्ही बोला ना तुमच्या भावना, पूर्ण महाराष्ट्राला ऐकावं लागतं ना नाविलाजानं.
आवाज दाबून. हो हो.
त्यांची लायकी नाही, ज्यांना वाचता येत नाही ते कागदावर लिहून तिथं वाचताय ना.
हो हो.
तिथं आपल्यासारखे आपल्या शेतकऱ्यांच्या भावना मांडणारे लोक पाहिजे होते की नाही?
त्यांना वाचता पण येत नाही.
पण जाऊ दे आता, ते चुकी झाली, त्याला काय पर्याय नाही.
ते आपल्यानेच गद्दारी केली दादा, ते मागचा विषय झाला. परंतु आता जे लेटेस्ट मध्ये चालू आहे याच्यावरती शासनाने थोडी दखल अंदाजी घ्यायला पाहिजे, कारण की
शासन घेणार नाही दखल, हे भामट्याचं शासन आहे.
हो.
ते मुख्यमंत्री दोन्ही तिन्ही मुख्यमंत्री सारखे झाले, एकमेकांच्या आडी लपते. ते अजित पवार म्हणते की कर्जमाफीला आता होणार नाही म्हणते, कर्ज भरून टाका म्हणते. आणि ते फडणवीस काय म्हणतं, ते फडणवीस म्हणते अजित पवारांनी घेतलेली भूमिका ही सरकार.
योग्य.
पवारचं तर काय बोलावं राव, तो हे तर कसं नेता करता तिकडचे लोक, मला कळतच नाही. एवढे कसे आमदार निवडून दिले त्या अजित पवारचे.
हो.
त्याच्याकडे कौशल्यच नाही काही, त्याला काही समजतच नाही.
नाही. हो.
आणि शेतकऱ्याला कर्ज बरोबर, अरे शेतकरी आहे म्हणून तुम्ही जिवंत आहे. शेतकरी टॅक्स भरताय, औषधावर टॅक्स आहे, बी बियाण्यावर टॅक्स आहे, खतावर टॅक्स आहे, सगळ्या गोष्टीवर शेतकऱ्याच्या तुम्ही टॅक्स लावताय, शेतकरी कर भरताय, पेट्रोलचा एवढा भाव वाढवून दिला तुम्ही.
हो हो.
दैनंदिन जीवनातील गोष्टी जे शेतकऱ्यांकडनं पिकतात त्याला तुम्ही भाव द्यायना, आणि जे शेतकऱ्याला विकत घ्यायचंय त्याला भरमसाठ तुम्ही भाव वाढवून दिले, आणि परत आम्हाला वर थोबाड करून सांगता का कर्ज भरा म्हणून.
हो का घोषणा तर सर्वांच्या होऊ लागल्या दादा, परंतु अंमलबजावणी
काहीच नाही, काहीच नाही. हे लोक पण आपले झाले, लोकांना कसं आता समजून सांगावं राव. एवढं पोटतिडकीनं सांगत होतो आपण की नाही हे लोक असेच आहे, पण लोक पण ऐकत नाही ना.
खूप मेहनत.
1000 2000 ते लाडक्या बहिणीला दिले.
हो हो.
आता लाडक्या बहिणीला 2000 दिले, मला योगेश भाऊ सांगा तुम्ही, आणि आपल्या त्या शाळेत पोरांना शिक्षण व्यवस्थित नाही, काय खायचे का ते 2000 रुपये?
हो. 2000 रुपये कशात?
जिल्हा परिषद शाळेला बोर्ड नाही, आता उन्हाचे पत्र तापू राहिले, स्लॅब नाही, पत्र तापते त्याला परत फॅन पण नाही.
हो.
उन्हामध्ये गरिबाचे पोरं शिकताय, तर श्रीमंताचे पोरं असता का शाळेत?
कोणतेच दादा यांनी.
मग याच्याकडे लक्ष नाही, शिक्षण व्यवस्थेकडे लक्ष नाही, आरोग्य व्यवस्था व्यवस्थित नाही. मला सांगा, काल परवा आमच्या त्या फुलंब्री तालुक्यामध्ये शेवता गावामध्ये एक डेड बॉडी काढली शेतकऱ्याची, तर घाटीमध्ये नेलं तर घाटीवाले त्याचं PM करा ना, हे म्हणतात तिकडच्या हद्दीत जा आणि ते म्हणतात तिकडच्या हद्दीत जा.
हो. हो.
आणि आमदार तिथलं काय म्हणते की हे घाटीचा प्रॉब्लेमच आहे म्हणे.
डॉक्टर.
आता याच्यावर बोलणार कोण आहे?
हे
घाटी तुमची व्यवस्थित नाहीये, शिक्षण तुमचं व्यवस्थित नाहीये. आमच्या तिकडचा एक सभापती आहे, त्याच्या गाव ढोंगाला लागून त्याचा रस्ता आहे, 15-20 वर्ष झाले, कमरा एवढ्याले खड्डे पडले योगेश भाऊ, तो बघायला तयार नाही.
हो.
आणि तो आमदारकीचे स्वप्न बघतोय. आणि मग रस्ते तुम्ही करत नाहीये, तुम्ही घाटी व्यवस्थित करत नाहीये, तुम्ही शिक्षण व्यवस्था व्यवस्थित करत नाही, तुमचे का 1200 2000 चाटायचे का आम्ही?
हे फक्त आशा लावून शेतकऱ्यांना सत्तेत बसण्यासाठी यांनी फक्त एक आशा दिलेली होती दादा.
नाही ना, मार खातील हे. यांनी जर असं जास्त दिवस केलं ना, सोडणार नाही यांना लोक.
हो.
शेतकरी का तुम्हाला साधा वाटतं काय?
शेतकरी खरंच शेतकऱ्यांची गंभीर आहे दादा, त्याच्यामुळे.
मग काळ्या मातीत पाणी नसताना घाम गाळून पिकवतो तो शेतकरी. यांना असं ना तुमच्या पुढे बसणार नाही योगेश भाऊ, थांबा थोडे दिवस तुम्ही.
हो. हो नक्की दादा. आणि असे एक तुमच्यासारखेच नेतृत्व दादा, तुम्हीच एक म्हणजे आज तुम्ही असो किंवा
अरे नेतृत्व कशाचं, मला लाज वाटते नेतृत्व म्हणायला. आता माझ्या गावात जवळपास 1.5 कोटी शेतकऱ्यांनी कर्ज घेतलेलं आहे आता, पीक कर्ज.
तरी देखील.
आता ते पीक कर्ज कसं घेतलंय की कर्जमाफी होणार आहे.
हो ना, नक्कीच.
शेतकऱ्यांनी पोरांच्यासाठी सायकली घेतल्या, कोणी कोणाचे स्वप्न गाड्या घेतल्या, थोडं 2-2 व्हीलर 2 व्हीलर, कोणी शेतीसाठी काही थोडंसं काम केलं, कोणी घराचं काम केलं.
हो.
आणि हे म्हणते आता कर्जमाफी होणार नाही.
कर्ज भरा म्हणते, कर्जमाफी विसरून जा म्हणते, कर्ज भरा म्हणते, असं असं यांची भूमिका.
काय बोलावं आता, तर शिव्या देऊ वाटतंय का अजित पवारला. किती नालायक माणूस आहे तो राव. आज गावात प्यायला पाणी नाही माझ्या, माहितीये का, अजून सुद्धा एवढे आंदोलन करून.
हो. बघितलं ना दादा.
एखाद्या अधिकाऱ्याच्या कानफड फोडलं तर मग गुन्हे दाखल करता आपल्यावर.
आता नेमकं निवेदन देऊन पण ऐकत नाही, इशारे देऊन पण ऐकत नाही, मग कशाचं नेतृत्व म्हणावं? याचं गुंड व्हावं लागणार आहे आपल्याला. मग नक्षलवादी असेच तयार होतच नाही. तर शेतकऱ्यांना डायरेक्ट आव्हान करतो, हे जे लोक तुमचा घात करताय ना, तुम्ही आत्महत्या फासाला लटकण्यापेक्षा यांना सोबत घेऊन मारा.
हो हो नक्कीच.
बस हाच.